मतदान केंद्रात मोबाईल घेऊन जाण्याची परवानगी नाही. सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघात कायदा व सुव्यवस्था चोखपणे ठेवावी, सर्व संवेदनशील भागात पोलीस बंदोबस्त व्यवस्थित ठेवावा, निवडणूक कर्त्यांवर असलेल्या सर्व शासकीय यंत्रणांनी दिलेले प्रशिक्षणाची उजळणी व्यवस्थित करून निवडणुका निष्पक्ष, निर्भय व शांततामय वातावरणात यशस्वीपणे होण्यासाठी दिलेली जबाबदारी काटेकोरपणे पार पाडावी, असे आवाहन सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे सर्वसाधारण निवडणूक निरीक्षक मिथिलेश मिश्रा व माढा लोकसभा मतदारसंघाच्या सर्वसाधारण निवडणूक निरीक्षक रुपाली ठाकूर यांनी केली. नियोजन भवन येथील सभागृहात लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आयोजित आढावा बैठकीत सर्वसाधारण निवडणूक निरीक्षक मिथिलेश मिश्रा व रुपाली ठाकूर मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी तथा माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर, शहर पोलीस उपायुक्त विजय कबाडे, दीपाली काळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, निवासी उपजिल्हा अधिकारी मनीष कुमार, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनुकर यांच्यासह सर्व संबंधित नोडल अधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित होते. Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.